अक्षी याला तरकारी स्पेशल जरी म्हणलं तरी चालण्यास.
तरी सुद्धा चालू शकताय.
आता आमची भाजी भाजी मंडई असते, तरकारी असते. तरकारीत ही एक नंबर काम चालणार. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी एक ही असावंच, मशीन असावं.
हां. बरोबर. बरोबर.
बरं, आता याला शासन अनुदान सुद्धा देते, तर का नको प्रत्येकाच्या घरी का नको?
बरोबर.
यूट्यूबच्या माध्यमातून बघून शिनी मशीन बघितलं तर एक दोन चार व्हिडिओ बघितले, ते बघून शिनी आम्ही इथपर्यंत आलो.
हां हां.
बरं, तरकारीला बाकीची मशागत आता आपण जे शास्त्रशुद्ध पद्धतीने जर का करायचं म्हणलं तर कमीत कमी नऊ इंचाच्या खाली मशागत करून शिनी चालत नाही.
बरोबर.
तर हे नऊ इंचापर्यंत तर मशागत करता पाहिजे. अशी काळानुसार बदल करायचे तर मशीन पाहिजेच प्रत्येकाच्या.
पाहिजे. त्यामुळे तुम्हाला घरपोच डिलिव्हरी देतो बोलले का?
हो, घरपोच डिलिव्हरी,
घरपोच डिलिव्हरी देतो बोलले.
घरपोच डिलिव्हरी देऊन डेमो आणि एक वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे.
बरोबर. एक वर्षाची वॉरंटी सुद्धा आपण या मशीनला दिलेली आहे. बरोबर.
पण आंतर मशागतीला एक नंबर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो Agrineer ॲग्रो मशिनरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज हे आपले शेतकरी बांधव आपल्याकडे आलेले आहेत आपल्या कंपनीमध्ये मशीन खरेदी करण्यासाठी. त्यांनी हे मशीन चालवून बघितलं, त्यांचा काय फीडबॅक आहे, त्यांचं काय आपल्या शेतकरी बांधवांना आव्हान आहे ते त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. सर्वप्रथम नमस्कार, ॲग्रीनियरच्या युट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करतो. आपल्या सर्व ह्या संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या शेतकरी बांधवांना या आपल्या मशीनविषयी तुम्ही आज तुमचं मला नाव सांगा, तुम्ही या कंपनीला कशी भेट दिली ते सांगा आणि आपल्या शेतामध्ये कसं हे चालू शकतं ते आपल्या एकदा सविस्तर मध्ये आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्कार, मी सुरेश घोरपडे, स पोगरवाडी.
नमस्कार. सुरेश.
यूट्यूबच्या माध्यमातून बघून शिनी मशीन बघितलं तर एक दोन चार व्हिडिओ बघितले, ते बघून शिनी आम्ही इथपर्यंत आलो.
बर. हां हां.
आता आमची भाजी भाजी मंडई असते, तरकारी असते. तरकारीत आता सध्या परिस्थिती मजुरांची असल्यामुळं तरकारीत ही एक नंबर काम चालणार, काम करणार आहे, एक नंबर काम करणार मशीन.
बरोबर. बरोबर आहे. आता अलीकडे रोजगार मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला ते तरकारीसाठी हे मशीन घ्यायचंय.
हा, तरकारीसाठी हवंय.
बरोबर.
अक्षी याला तरकारी स्पेशल जरी म्हणलं तरी चालण्यास.
तरी सुद्धा चालू शकताय. शेतकरी मित्रांनो, तरकारी स्पेशल सुद्धा पॉवर वीडर असं म्हणलं तरी चालू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. यामध्ये ते तण वगैरे काढणार का ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
तण वगैरे चांगली मशागत एक, एक नंबर मशागत होती.
बरोबर.
कमी बरं, तरकारीला बाकीची मशागत आता आपण जे शास्त्रशुद्ध पद्धतीने जर का करायचं म्हणलं तर कमीत कमी नऊ इंचाच्या खाली मशागत करून शिनी चालत नाही.
बरोबर.
तर हे नऊ इंचापर्यंत तर मशागत करता पाहिजे अशी, त्याच्या खाली काही करायचं नाही.
बरोबर. यामध्ये आपली जे विडिंग जे म्हणतो ते चांगल्या प्रकारे या मशीनच्या सहाय्याने आपण होऊ शकतं. आपली जमीन आहे ती माती खालीवर होते, त्यामुळे आपले जो ऑक्सिजन आहे तो आपल्या मातीला मिळतो आणि त्यामध्ये आपलं पीक आहे ते चांगल्या जोमाने येते. मशीनबद्दल यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय आव्हान द्याल? यामध्ये आपले बाकीचे जे तरकारी करणारे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
माझं तर वैयक्तिक मत असं आहे की आता बैल हा विषय राहिलाच नाही काय, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी एक ही असावंच, मशीन असावं.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
बरं, आता याला शासन अनुदान सुद्धा देत, तर का नको प्रत्येकाच्या घरी का नको?
बरोबर. बरोबर पाहिजे.
पहिलं बैल प्रत्येकाच्या घरी होताच, आता हे मशीन पाहिजे.
हो. आता मशीन पाहिजे.
काळानुसार बदल करायचे तर मशीन पाहिजेच प्रत्येकाच्या.
पाहिजे, बरोबर आहे. त्यामध्ये तुम्ही पीक काय काय घेता ते एकदा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
भाजीपाला, ऊस, भाजीपाला सगळेच येते, पण आंतरमशागतीला एक नंबर.
बरोबर बरोबर.
आंतरमशागतीसाठी चांगलं आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही मशीन चांगल्या प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे. त्यांनी या मशीनचा लाईव्ह डेमो घेतला. लाईव्ह डेमो घेतल्यानंतर त्यांनी त्यांचा फीडबॅक सांगितला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनला या मशीनबद्दल ह्या मशीनला सबसिडी मिळते. सबसिडीचे डॉक्युमेंट कंपनीमध्ये भरले का?
हो, बरे.
सबसिडीचे डॉक्युमेंट कंपनीमध्ये तुम्ही दिले का?
हो,
सबसिडीचं काय बोलले?
सबसिडी हो.
फॉर्म ते भरणार म्हणले की काय?
हो, तेच भरणार कंपनी.
बरोबर, कंपनी तुमचा फॉर्म भरणार. बरोबर, डॉक्युमेंट वगैरे दिले. त्यामुळे तुम्हाला घरपोच डिलिव्हरी देतो बोलले का?
हो, घरपोच डिलिव्हरी.
घरपोच डिलिव्हरी देतो बोलले. तुम्हाला घरपोच दिल्यानंतर डेमो सुद्धा देणार म्हणले.
घरपोच डिलिव्हरी देऊन डेमो आणि एक वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे.
बरोबर, एक वर्षाची वॉरंटी सुद्धा आपण या मशीनला दिलेली आहे. सोबत तुम्हाला पाच अटॅचमेंटचं बोलले.
हा, सोबत याच्याबरोबर रेझर,
बरोबर, हां
वखर र आणि ती फन तीन दाताचा cultivator, rotor, बत्तीस ब्लेडचा रोटर, साईड डिस्क.
हां, तीन दाताचं कल्टिवेटर, rotor, side disc. बरोबर, साईड डिस्क. या पाच अटॅचमेंट आपण फ्रीमध्ये देतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेतकरी बांधवांना साथ देतोय. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हे आपला तरकारी एक्सप्रेस असणारा हा पॉवर विडर आपल्या सुद्धा घरात असायला पाहिजे असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा आणि अशा प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.